मनुजांच्या हरी अवघ्या तापा प्रणती करुणा करीतो. प्रभुपाशी चल त्यजुनी पापा शरणागत तारकतो. प्रभुच्या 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 धरवंद्य पदा जगदोद्धारक गुरुराजाच्या न दुजा पथ मुक्तिपदा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवाकरांमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान त्याचा 14 अध्याय आणि वचन 20 आम्ही असे वाचतो. मग ते सर्व जेवण तृप्त झाले आणि उरलेल्या तुकड्यांच्या 12 टोपल्या त्यांनी भरून घेतल्या. जेवणारे सुमारे 5000 पुरुष होते, शिवाय स्त्रिया व मुले होतीच. एक मोठा लोकसमुदाय प्रभू येशू ख्रिस्ताचे वचन ऐकत असता त्याच्या मागे गेला, ज्यात सुमारे 5000 पुरुषांचा समावेश होता. म्हणजे स्त्रिया आणि लहान मुलांसह सुमारे 12 ते 15,000 लोक उपस्थित होते. जेव्हा प्रभूने त्यांना पाहिले आणि त्यांच्यासाठी भोजनाची व्यवस्था करण्यास शिष्यांना सांगितले, तेव्हा शिष्यांनी त्यांचे अपयश व्यक्त केले. त्या गर्दीमध्ये एक लहान बालक होता. त्याच्याजवळ 5 भाकरी आणि 2 मासे होते आणि त्याने त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या स्वाधीन केले. प्रभू येशू ख्रिस्ताने ते घेतले आणि आभार मानिले आणि भाकर तोडली, ती शिष्यांना दिली आणि शिष्यांनी ती तेथे बसलेल्या सर्वांना वाटली. जेव्हा सर्वांनी ते जेवले व तृप्त झाले, तेव्हा शिष्यांनी उरलेल्या तुकड्यांच्या 12 टोपल्या भरून घेतल्या. मनुष्याच्या प्रत्येक समस्येवर देवाकडे उपाय आहे. जेव्हा आपण आपल्या समस्या परमेश्वराकडे घेऊन जातो, तेव्हा तो त्याच्या दैवत्वाचा महिमा प्रकट करीतो. आपल्या पापांच्या समस्येबद्दल देवाने वधस्तंभावरील येशू ख्रिस्ताच्या बलिदानाद्वारे मनुष्याला समाधान देखील प्रकट केले आहे, जेणेकरून जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला त्याच्या पापांची क्षमा मिळू शकते. तुम्ही तुमच्या जीवनातील पाप समस्यांचे समाधान प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून शोधू शकता. हीच आमची तुमच्यासाठी देवाकडे प्रार्थना आहे. आमेन. धन्यवाद.
पतिता ये चल सुचिवायाला प्रभु येशू पदास धरी. अघ सिंधू मधुनी तरायाला प्रभु येशू कृपास तरी.